Audio Jungle. Audio Jungle.
जेऊर येथे तालूकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील श्री काशी विश्वेश्वर प्रशालेत तालुकास्तरीय चौदा, सतरा व एकोणीस वर्ष शालेय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन जेऊरचे माजी सरपंच शिवाजी कलमदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच काशीराया काका पाटील, अंबाराया कतोजी, सुभाष पाटील, शिवराज बोरीकरजगी, मुख्याध्यापक महेश कुमार चानकोटे, तालुका क्रीडा समन्वयक परमेश्वर वसुरे, उपप्रमुख नागराज कलबुर्गी, प्रमुख उमेश नेवाळे, दत्तात्रय हिळ्ळी, प्रकाश ननवरे, सचिन गडसिंग, प्रकाश सोनटक्के यांच्यासह तालुक्यातील क्रीडा शिक्षक, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेसाठी पंच अविनाश राठोड, गोविंद राठोड, रविकिरण इंगळे, कुमार जाधव, कल्याणी लक्षेट्टी, सोहेल शेख, धोंडू राठोड, दयानंद उटगे, एकनाथ मोसलगी, परमेश्वर पाटील, फारुख शेख, बाबू पवार, विजय खोबरे, पंचप्पा सोनकवडे, रमेश सोनकर, तुकाराम शिंदे, राठोड कांबळे यांनी काम पाहिले.